मुंबई एसटी कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत काल बुधवारी मोठा राडा झाला. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या हाणामारीचा व्हिडिओ देखील समोर आला. दरम्यान या घटनेच्या काही तासांनंतरच सदावर्तेंच्या दोन्ही हातापायाला प्लास्टर केल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. या फोटोत सदावर्ते हे रुग्णालयातील बेडवर झोपलेले दिसत आहेत. त्यांच्या दोन्ही हाताला आणि पायाला प्लास्टर असून त्यांना सलाईन सुद्धा लावण्यात आलेली आहे. त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील या सुद्धा या फोटोत दिसत आहेत. दरम्यान या फोटोच्या सत्यतेची पुष्टी सकाळ माध्यम समूह करत नाही. तरी या व्हायरल फोटोवर नेटकऱ्यांनी अनेक उलटसुलट प्रतिक्रिया दिल्यात. जे झालं ते अयोग्य आहे असं काही नेटकरी म्हणतायत, तर या मारहाणीनंतर सदावर्तेंना काही नेटकऱ्यांनी ट्रोल केलं असून ते नाटक करत असल्याचं म्हटलंय. राज ठाकरेंसोबत फोटो असलेल्या आनंद सोनी यांच्या अकाउंटवरून हा फोटो शेअर करण्यात आलाय. दरम्यान काही नेटकऱ्यांनी हा फोटो खरा नसून AIच्या माध्यमातून तयार केल्याचं म्हटलंय. तरी आपल्याला या फोटोविषयी काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.